दक्षिण कोकणची भूमी म्हणजे निसर्गाचा वरदहस्त लाभलेला आणि श्रद्धा भक्तीच्या तेजानं उजळलेला प्रदेश. याच मातीत वेंगुर्ले तालुक्यात वसलेलं मातोंड गाव. या गावची ओळख म्हणजे येथील ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी, जिचं स्थान केवळ मंदिर गाभाऱ्यात नाही, तर प्रत्येक भक्ताच्या हृदयाच्या आसनावर अधिष्ठित आहे. यंदा 5 नोव्हेंबरला येणारी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा या मायेच्या मंदिरात घेऊन येत आहे एक अलौकिक सोहळा, अर्थात लोटांगणोत्सव. हा जत्रोत्सव म्हणजे केवळ एक धार्मिक कार्यक्रम नव्हे, तर तो आहे कोकणच्या मातीतील आदेमाईचा जागर, जिथं आई आणि लेकराचं नातं लोटांगणाच्या माध्यमातून अधिक घट्ट होतं. मातोंडची सातेरी माता या दिवशी भक्तांवर अखंड कृपावर्षाव करते. शक्तीच्या उपासनेला कोणतेही भौगोलिक बंधन नाही. ती दुर्गा, काली, गौरी, महिषासुरमर्दिनी नावं अनेक, पण रूप एकच. कोकणात बहुतांशी स्वयंभू सातेरीची देवस्थानं ही वारूळ स्वरूपात आहेत आणि या वारुळालाही एक वेगळा इतिहास आहे. कुषाण राजांच्या नाण्यांवरही देवींचे अंकन आहे. ग्रीक राजांच्या नाण्यांवरही स्त्री शक्ती देवता आहे. त्यामुळे या शक्तिरूपेचं स्वरूप व्यापक आहे. स्वयंभू सातेरीचं स्वरूप वारुळातच का? देवीच्या प्रकोपानंतर ज्या स्थितीत देवींनी स्वतःला स्थानबद्ध केलं ते स्थान एकतर शिळा होतं, अन्यथा वारुळ. या वारुळांना 11व्या 12व्या शतकापासूनच एक दैवी अधिष्ठान प्राप्त झाल्याचं म्हटलंय. पाण्याचा स्रोत टिकून राहावा, शेतीवाडीचं रक्षण व्हावं म्हणून भाविकांनी वारुळांसमोर हात जोडले. इथं ती शक्ती अस्तित्वात आली जी महिषासुरमर्दिनीच्या अवतारात दिसते. सप्तैरी हा मूळ शब्द, त्यापासून सातेरी. वारुळाला आतमध्ये 7 कप्पे असतात म्हणून सातेरी. कालांतरानं गावागावात पाषाणी मूर्त्यांचीही प्रतिष्ठापना करण्यात आली. सातेरी प्रतिष्ठापित झाली, पण स्वयंभूला एक वेगळं अधिष्ठान आहे, कारण ती स्वतः स्वयंसिद्ध शक्ती स्वरूप आहे. विठ्ठला देवी, माऊली, केळबाय अशी अनेक नावानं ठिकठिकाणी प्रतिष्ठापित झालेल्या देवींची नावं भिन्न असली तरीही रूप एकच, महिषासुरमर्दिनी. त्रिपुरारी पौर्णिमा आणि महिषासुरमर्दिनीची महती सर्वांनाच माहिती आहे, पण हा पौर्णिमेचा उत्सव एक जागर आहे त्या स्त्री शक्तीचा आणि जिनं आपल्या हातातील प्रत्येक शस्त्राचा जनकल्याणासाठी वापर केला. मातोंडची सातेरी देवी ही वारुळ स्वरूपात दिसल्यानंतर ही स्त्री शक्ती भाविकांच्या श्रद्धेचं एक मंदिर बनली.
याच सातेरीला गोवा, दक्षिण कर्नाटकात कारवारमध्ये काही ठिकाणी शांतेरी म्हणतात. 11व्या शतकापूर्वीच्या स्वयंभू अचल देवता म्हणून त्या ग्रामदेवता. गोव्यात आढळणारी सातेरी म्हणजेच शांतादुर्गा. गेल्या कित्येक दशकांपासून मातोंडमधील सातेरीचा महिमा भक्तांच्या हृदयावर अधिराज्य गाजवतोय. स्वयंभू देवस्थान आणि त्यानंतर निर्माण करण्यात आलेली गाव रहाटीची संकल्पना यातून एक परिपूर्ण असं धार्मिक स्थळ बनलंय. भक्त अनेक अनुभव घेतात, पण या अनुभवातून भक्तीची पेरणी होताना श्रद्धेचं बीज अलगद उगवतं. त्रिपुरारी पौर्णिमेला इथं होणारा लोटांगण उत्सव हा नयनरम्य सोहळा. संपूर्ण दिवस उपवास करून रात्री देवालयाभोवती घातलेली लोटांगणं देवीच्या अतूट भक्तीची प्रचिती देतात. अज्ञानाचा अंधकार दूर करून भक्तांच्या आयुष्यात उजेड आणणारी ही देवता आहे. तिच्या तेजस्वी रूपानं आणि गोड नामानं आयुष्याचा प्रत्येक क्षण सौख्याचा श्वास घेतो. नवसाला पावणारी आणि संकटी धावणारी असे शब्द भक्तांच्या ओठातून निघताना याच देवीचे कारुण्यमयी रूप डोळ्यांसमोर येतं. समोर निराकार दिसली तरीही डोळ्यांसमोर शस्त्रधारी बनून वावरते. वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड गावातील एक धार्मिक संस्कृतीचा तेजाळणारा दागिना म्हणून तिचं अस्तित्व आहे. गावरहाटीच्या संकल्पनेतून देवीचं अस्तित्व आणि वर्षभर चालणारे उत्सव स्थानिक ग्रामस्थ आणि गावकरी यांच्या एकतेचं रूप आहे. त्या लोटांगण उत्सवाला आज राज्याच्या तसेच परराज्यातील अनेक भाविकांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे.